बीड जिल्ह्याच्या अंबेजोगाई तालुक्यातील मौजे धानोरा या गावचे भूमिपुत्र आणि अंबेजोगाई शहरातील एक यशस्वी व सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणून ज्यांनी दूरदूरवर ख्याती मिळवलेली आहे ते म्हणजे राजेश प्रतापराव पांडे. अंबेजोगाई शहरातील लातूर रोडला असलेल्या राजमाता जिजाऊ चौकामध्ये त्यांचे श्री सिद्धेश्वर ट्रेडर्स या नावाने उद्योग सुरू आहे. ग्राहकांनी मोठ्या प्रमाणावर त्यांच्या उद्योगाला पसंती दिल्याने त्यांचे नाव झालेले आहे. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये ते घडलेले आहेत आणि वाढलेले आहेत. त्यांच्या मातोश्रींच्या आशीर्वादाने ते यशस्वी झालेले आहेत. आजवर त्यांनी अनेक वेगवेगळे उद्योग केले, परंतु सध्या ते श्री सिद्धेश्वर ट्रेडर्सच्या माध्यमातून यशस्वी झालेले आहेत. या कामी त्यांना त्यांच्या सौभाग्यवतींचीही खंबीर साथ मिळत आहे. त्यांची मुलेही खूप सुसंस्कारित आहेत, लक्षवेधी आहेत. अंबेजोगाई शहर आणि परिसरातील ग्राहकांचा विश्वास संपादन करून पांडे यांनी केलेली वाटचाल ही खरोखरच उल्लेखनीय आणि अविस्मरणीय अशी आहे. म्हणून अशा या यशस्वी व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकणारी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत पहा आपल्या News One Maharashtra वाहिनीवर.
माझं नाव पांडे राजेश प्रतापराव, राहणार धानोरा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. माझा व्यवसाय हे खेडेगावातून सुरुवात झाली. करीत करीत आजपर्यंत आपण अंबाजो अंबाजोगाई सहकार कारखान्यावर चार वर्ष बिल्डिंग मटेरियलचं दुकान चालविलं. त्याच्यानंतर रोडमध्ये जागा गेल्याच्यानंतर आपण अंबाजोगाईत येऊन चालू केलं. अंबाजोगाईच्या अगदी साईडला, एकदम अंबाजोगाईच्या बाहेर, मोरेवाडीच्या पण बाहेर अशा ठिकाणी व्यवसाय चालू केला. तरी पण लोकांच्या आणि गिरायकाच्या भरपूर सहकार्यामुळं मी प्रगती भरपूर करू शकलो. इतकी प्रगती करू शकलो की मला महाराष्ट्राचे पुरस्कार मिळाला, मराठवाडा मिळाला, जिल्हा मिळाला, महाराष्ट्र मिळाला. पूर्ण महाराष्ट्राचे पुरस्कार मला जे कंपनीचे बिर्ला एवन सिमेंटचे स्वतः ओनर आहेत असे सी के बिर्ला सर आणि सी के बिर्ला मॅडम, सगळ्यात महाराष्ट्राचा हाय हायेस्ट पुरस्कार मला गोवा येथे स्वतः ओनरच्या हाताने मिळाला.
आपण आपल्या आयुष्यामध्ये नेमकं काय करतो आणि काय करायचं आणि काय केलं पाहिजे याचं भान प्रत्येकालाच असेल असं नाही. परंतु काही तरुण असे असतात की अंथरूण पाहून पाय पसरतात. म्हणजे काय, तर घरची आर्थिक परिस्थिती काय आहे आणि मग त्यानुसार आपल्याला काय केलं पाहिजे. निश्चितपणे ज्याला हे कळतं ती व्यक्ती मग अगदी लवकरच कामाला लागते आणि मग एक दिवस केव्हा तरी यश मिळतंच. कारण यश, सक्सेस हे एका वर्षामध्ये, एका दिवसात, एका महिन्यात मिळेल याची गॅरंटी नसते. त्यासाठी अनेक रात्री जागून काढावं लागतात, अनेक दिवस त्यासाठी द्यावे लागतात आणि मग या सगळ्या कसोटीमध्ये तुमचा प्रामाणिकपणा हा चेक होतो, तुमची जिद्द ही चेक होते. सगळ्याच बाबी म्हणजे उद्योगाला लागणाऱ्या सगळ्याच बाबी परमेश्वर चेक करून घेतो आणि शेवटी मग तुमच्या पदरामध्ये यश टाकतो. आणि मग लोक म्हणतात की या व्यक्तीकडे पैसा आहे, परंतु मला असं वाटतं की पैशापेक्षा सुद्धा त्या व्यक्तीकडे नीतिमत्ता असते, प्रामाणिकपणा असतो आणि म्हणून खऱ्या अर्थाने ती व्यक्ती यशस्वी असते. आज यशोगाथा मांडतोय अंबाजोगाई शहर, या शहरापासून अगदी शहराला लगत असलेलं मोरेवाडी, अगदी लातूर जो रोड आहे, मोरेवाडी लातूर किंवा अंबाजोगाई लातूर असं म्हणूया, या ठिकाणी श्री सिद्धेश्वर ट्रेडर्स या नावाने उद्योग सुरू केला आहे मागच्या दहा ते बारा वर्षापासून. आणि या श्री सिद्धेश्वर ट्रेडर्सचे संचालक मालक राजेश प्रतापराव पांडे हे आज आपल्यासमोर आहेत. राजेशजी, यशोगाथा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. खरं तर ही यशोगाथा सहज बनलेली नाही आहे, काबाड कष्ट आहेत, प्रामाणिकपणा आहे. आम्हाला ऐकायचं की सुरुवातीला खरं तर की राजेशजी यांचं उद्योगात येण्या अगोदरचं आयुष्य काय होतं नेमकं, कारण अंबाजोगाई तालुक्यातील धानोरा हे तुमचं गाव नाही का, तर काय गावाकडचं आयुष्य कसं होतं पहिल्यांदा ते सांगा.
नमस्कार, माझं नाव राजेश प्रतापराव पांडे. माझं अंबाजोगाई मोरेवाडी येथे बिल्डिंग मटेरियलचं शॉप आहे. माझी सुरुवात झालेली आहे धानोरा गावातून. धानोरा गावचा मी रहिवासी होतो. दहावीच्या नंतर ज्यावेळेस माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं, मामाच्या गावी झालं, त्याच्यानंतर अकरावीला अंबाजोगाईला प्रवेश केला. त्यावेळेस माझ्याकडं पास काढायला शंभर रुपये सध्या नव्हते. तरी मी पास काढण्यासाठी की लोकांच्यात मजुरी करून पास काढायचो. नंतर शेतातली मजुरी जमाना म्हणून मी नंतर कृषीच्या दुकानावर नोकरी राहिलो आणि कृषीच्या दुकानावर नोकरी राहत राहत दोन वर्षे कॉलेज करीत करीत काम केलं आणि तिथलं
राजेशजी, थोडं गावाकडंच आपण जाऊया आता. गावाकडं जे बालपण गेलं, खास करून तुम्ही मग सांगितलं की संघर्ष खूप होता, तर पहिली ते दहावीचं शिक्षण कसं झालं नेमकं?
हो हो.
अगदी सहज होतं का तिथेही संघर्ष होता? मग काय काय संघर्ष केला?
नाही, तिथंही संघर्षच होता. शु सुट्टीच्या काळात असं स लोकांच्या शेताने कामं करायचे घरी बी मदत करायची लोकांचे कामं करून, घरचे बी आर्थिक परिस्थिती कमजोर असल्यामुळे घरी बी सहकार्य लोकांच्यात कामाला जाऊन घरी हातभार लावायचा थोडक्यात सुट्टी दिवशी.
कसे कसे होते नेमके दिवस ते सांगा, म्हणजे काही आम्हाला काही प्रसंग सांगा असे की ज्या आठवणी कायम आहेत.
भरपूर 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 वाईट दिवस होते. सुट सण असेल तर लोकांच्या सण व्यवस्थित साजरे व्हायचे, आम्हाला बघून वाईट वाटायचं. तर आम्ही असं लोकांच्यात मजुरी जाऊन आम्ही घरी हातभार लावायचे, पैसे द्यायचे. शाळा करीत करीत घरच्यांनी पण आपण पैसे लावायचे. दीपोळीचा सण असायचा, कपडे नसायचे, नवे कपडे नसायचे, लोकाला नवे कपडे घेतलेले बसून वाईट वाटायचं. वाईट वाटल्यामुळं असं वाटायचं की आपण एक ना एक दिवस आपण की आपली जिंदगी लाईफमध्ये एकदम सुखी जगू.
मजुरीचे ते दिवस होते, पैसे नसायचे नाही का, आणि मग हा संघर्ष खऱ्या अर्थानं भाकरीचा होता.
हो ना. भाकरीचा होता.
काय म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा संघर्ष करायचा त्यावेळेला असं वाटलं होतं का की की माझेही चांगले दिवस येतील?
नाही, संघर्ष करायची इच्छा तर तीव्र इच्छा होती की आपण की काही करून की आपण काही कष्ट करू, कितीही करू, पण आपण एक ना एक दिवस आपण दाखवून देऊ की बाबा समजा आपण चार माणसात बी आपण जगू शकतो, चांगलं लाईफ जगू शकतो.
अच्छा.
जी आपल्याला वाईट दिवस आले ती भविष्यात आपल्या लेकराला येऊ नये, ह्याच्यासाठी भरपूर संघर्ष करीत करीत आजपर्यंत इथवर आलो.
असं म्हणतात की जो मजुरी करून पुढं येतो त्याला कष्टाचं मोल असतं नाही का, आणि त्याच्यामध्ये मुजोरपणा येत नाही, जो तुमच्यात नाही आहे खरं तर आज.
हो, शंभर टक्के असं. नाही आहे, नाही येत, नाही येत नाही.
<chuckles> तर गावाकडं असताना जी मजुरी केली त्यावेळेला साधारणतः रोजगार किती मिळायचा?
चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मजुरी मिळायची.
चाळीस रुपये, पन्नास रुपये. हे मिळालेले पैसे वडिलांकडे जायचे का आईकडे?
आईकडे द्यायची.
आईकडे द्यायचे. त्यातनं कुठले कुठले प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचे असं तुम्हाला वाटतं?
असं घरगुती अडचणी, समजा कोणाचे दवाखान्याचे पैसे असतील, काही घरी किराणाची उधारी असेल, काही असे असेल, कापूस वेचाय जाताना दोन रुपये किलो, दीड रुपये किलोनं मजुरी यायची, त्याच्यात शंभर शंभर किलो कापूस वेचायचा, त्याच्यातून भरपूर राहायचे दहा रुपये.
ज्या वयामध्ये मुलांना खेळायचं असतं, मग ते खेळ कुठले असोत, त्या वयामध्ये खऱ्या अर्थानं टोपलं आलं, टिकाव आला नाही का, सगळे सगळ्याच गोष्टी आल्या.
हो ना, हो ना. पिकावाला सगळंच आलं, सगळंच काम आलं.
तर असं कधी वाटलं नाही का हे माझ्याच वाट्याला का?
नाही वाटायचं ना, पण वाटलं तर त्याच्यात एक मनात असं निश्चय केला की आपल्या वाट्याला ठीक आहे आलं, आपल्या नशिबी आलं की भविष्यात पण आपल्या लेकराच्या नशिबी असं येऊ नये, असं संघर्ष येऊ नये म्हणून त्याच्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करीत राहिला.
अच्छा. कधी कपड्यासाठी, खेळण्यासाठी, आणखी गावाला जाण्यासाठी कधी भांडलात का घरच्यांशी?
कधीच आग्रह नाही केला, कारण मिळतच नव्हतं सर, अपेक्षाच नव्हती, त्याच्यामुळे भांडायचा काही विषयच नव्हता.
कधीच आग्रह केला नाही? मिळत नव्हतं. अच्छा. काम करत असताना एक असतं की तुम्ही जेव्हा मजुरी करता, दोन पैसे आपल्या आपल्याकडे आलेले असतात नाही का, मग शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं.
हां.
मग तुमचं काय झालं नेमकं?
नाही, शिक्षणाकडे दुर्लक्ष झालं. नंतर दहावीच्या नंतर ज्यावेळेस आपण दुकानावर कामाला गेलो त्यावेळेस ते दुकानदाराच्या काम जसं ज्यावेळेस करायला त्यावेळेस वाटलं की आपल्याला शिक्षण करून तर आपल्याला काही साध्य होणार नाही, पण हे धंदा करण्यात आपल्याला चान्स आहे आणि ह्याच्यातून आपण प्रगती काहीतरी करू शकतो.
अभ्यासामध्ये कसे होतात नेमके ते सांगा.
अभ्यास चांगला होता, दहावीपर्यंत नंबर एक अभ्यास होता.
बरं.
नंतर शिक्षणाला पैसे पुरले नाही तर शिक्षणाला घरून पुरलं नाही कोणी, त्याच्यामुळं ती शिक्षणाचा विषय सोडून दिला. त्याच्यानंतर व्यवसायात उतरलो.
दहावीपर्यंत अभ्यासात बरे होतात आणि मग त्याच्यानंतर मग परिस्थिती पाहून तुम्ही ठरवलं की आता नको.
हां, बरे हो ना. हां, अकरावी बारावी न चालूच होतं केलं, पण शक्य झालं नसल्यामुळं, दुकानावर काम जास्त असल्यामुळं, तिथून टाईम मिळाला नसल्यामुळं अभ्यासाकडे लक्ष देऊ शकलो ना पुढं.
अच्छा. त्या काळामध्ये गावाकडे कुटुंबामध्ये एकूण किती सदस्य होते?
चारच होते.
चार जण. म्हणजे
आई वडील आणि एक भाऊ, मोठा भाऊ मोठा भाऊ.
लहाना भाऊ, लहाना का मोठा? मोठा भाऊ. बरं. मग ज्या ज्या वेळेला तुम्ही सगळे एकत्र यायचात कुटुंब म्हणून, त्यावेळेला काय चर्चा व्हायची? म्हणजे काय असतं की आपल्या परिस्थितीनुसार आपण चर्चा करतो नाही का, तर तशी तुमची चर्चा काय असायची?
हो ना, हो ना, हो ना. काय असंच कर, आपले बी दिवस जातील, आपल्याला लोकं नाव ठेवतील, आपल्यापाशी काही नाही, भविष्यात आपले बी दिवस चांगले येतील, आपण बी करू, कष्ट करू, चांगलं करू, चार माणसात आपलं बी नाव करू.
लहानपणी ज्या वेळेला आईला बघायचं, वडिलांना बघायचं, तर याच्यापैकी सगळ्यात जास्त कष्ट कोणी केले?
आईनं केलं.
काय आईचे काय कष्ट आहेत नेमके?
आईनं भरपूर कष्ट केले की आमच्या घरात कधीच असं बाहेर मोलमजुरीला जात नव्हते.
अच्छा.
उच्च घरात असल्यामुळं असं बाहेर लोकांच्यात जात नव्हते. तरी आमची आई कंटिन्यू आपल्या घरच्या शेताच्या शेजारी लोकांच्यात काम करायची. आम्हाला असं चुरून लपून ह्याच्या शेजारीच्या घरचे काम करताना लोकांच्यात काम करून तिकडल्या बाया आणून घरचं काम करून घ्यायची. दहा पाच रुपये उरलेले त्याच्यातूनच आम्हाला काहीतरी आमचं दहा पाच रुपयाचं जडणघडण घडलं ते.
म्हणजे आईने कष्ट घेतले नाही का? म्हणजे आईने जे कष्ट घेतले त्या कष्टाला खरं तर आपण सॅल्यूट करूया.
चालू करू.
सर, तुमच्या दृष्टीने म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या आईचं स्थान काय नेमकं ते ते विचार.
आणि सगळ्यात महत्त्वाचं स्थान आहे माझं.
म्हणजे त्या
देवाच्या अगोदर असेल तर आईचं स्थान आहे.
तुम्हाला चांगले संस्कार लागावेत, तुम्ही चांगले घडावेत यासाठी आईने काय काय केलं?
हां हां, हो ना. भरपूर कष्ट केले आईने.
बरं. आणि मग त्याच्यानंतर विचारतो की वडिलांची काय भूमिका होती?
वडिलांची ह्याच्यात काहीच भूमिका नाही सर.
अच्छा, बरं. म्हणजे सगळं जातं श्रेय आईला हे नाही का?
आईला जातं
बरं, आईने हा तुमचा बदलता काळ पूर्ण पाहिला नाही का?
पाहिलं आहे.
काय वाटतं नेमकं आईला आता?
आईला भरपूर अभिमान वाटतो.
निश्चितपणे.
हां, मी एवढं दिवस कष्ट केलं, काम केलेलं, ह्याला मला पूर्ण श्रेय देवानं दिलं वाटते.
अच्छा.
आईला माझ्याविषयी भरपूर भरपूर गर्व आहे की माझ्या लेकानं माझ्या कष्टाचं चीज केलं, अशी आईची भावना आहे.
एक एक विचारावं विचारावंसं वाटतं राजेशजी की ज्या शेतामध्ये, ज्या शिवारामध्ये काम केलेलं आहे, आज परत कधीतरी गावाकडे जाण्याचा जायचा योग येत असेल नाही का, तर ते दिवस आठवत असेल.
बरं, हो ना, येतो ना, आठवतं ना, शंभर टक्के आठवतात, शंभर टक्के आठवतात.
<laughs>
त्याच्यामुळं आपण आजपर्यंत बी जमिनीवर आहोत की आपल्याला कितीही पैसे आले तर वाटते आपण पन्नास रुपयासाठी, शंभर रुपयासाठी दिवस दिवस लोकांकडे मजुरी केलेली आहे.
निश्चितच. म्हणजे हाल अपेष्टा सहन केल्या, कष्ट घेतले नाही का, आणि शिकत गेलात, पुढं पुढं जात गेलात.
हो ना,
तर बारावी नंतर एक तुम बारा म्हणजे दहावी झाल्यानंतर तुमच्या लक्षात आलं की आता काय करायचं नेमकं.
हा ना.
म्हणजे काय होतं की बऱ्याच वेळेला परिस्थितीची जाणीव मुलांना होत नाही की आपण काय केलं पाहिजे. म्हणजे बघा तुम्ही बऱ्याच वेळा काय होतं की बापाकडे पैसे असो का नसो, पोरांना मोबाईल पाहिजे असतो नाही का.
हो, पाहिजे
नाही घेऊन दिला की मग कुठलंही अगदी पाऊल उचलण्याची तयारी असते.
असतं.
पण तुमची पिढी अशी होती की विचार होता, काय आहे काय नाही कळत होतं.
हो का. हां,
तर मग ज्या वेळेला ठरवलं की आपल्याला काहीतरी करायचं आहे, त्यावेळेला मग काय ऑप्शन होतं नेमकं?
ऑप्शन समोर काहीच नव्हतं, सगळा अंधारच होता पुढं.
अच्छा. अरे,
आपल्यापाशी जर बाहेर यायचं म्हणलं तर शंभर रुपये पास काढायला नव्हते. कॉलेज करायचं म्हणलं, शिक्षण करून जर मोठं काही शिक्षण करून अधिकारी व्हायचं म्हणलं तर घरून सोर्स नव्हता, काही करू शकत नव्हता.
त्याच्यामुळं पासची अडचण आली. शेतात लोकांच्या काम करायला गेलो, शेतातलं काम होईना म्हणून एक योगायोग एक असं ग्रस्त भेटला की ते म्हणले की बाबा तू तू पास काढाय तुला शेतात नसेल तर तू दुकानावर नोकरी करतो का? तर ठीक आहे म्हणलं, करतो. मग काय पगार देते? ते म्हणजे पाचशेच रुपये महिना देतात. ठीक म्हणलं, पाचशे रुपये महिन्यात करू आपण, काय अडचण नाही.
म्हणजे दहावी नंतरचा हा किस्सा खरं.
दहावीची दहावीनंतरची
दहावी पास झाला, चांगल्या होत होता अभ्यासामध्ये, एक
चांगल्या मार्कानं पास झालो दहावीला. अष्ट अठ्ठ्याहत्तर मार्क घेऊन पास झालो दहावीला.
म्हणजे चांगले गुण पडले होते नाही का?
हां, चांगले.
म्हणजे अगदी हवा असतं तर तुम्ही सायन्स पण चांगलं केलं असतं निश्चितपणे.
हो ना, केलं.
सुरुवातीला असं होतं की अंधार होता की काय करावं नेमकं, आणि मग छोटीशी नोकरी तुम्ही पकडली.
हो, काय हो. पकडली.
तर त्या काळामध्ये ती नोकरी किती वर्ष केले आणि तिथला काय नेमका अनुभव आहे?
त्या टायमाला नंतर दोन वर्ष, कमीत कमी दोन ते अडीच वर्ष नोकरी केली.
अच्छा.
पण नोकरी करताना असा मालक मिळाला की मालकाची परिस्थिती आर्थिक खराब असल्यामुळे ते मालक संघर्षातून आज पैसे नसताना धंदा कसा करतो हे त्याच्यातून मला भरपूर शिकायला मिळालं. आणि त्यानं रुपये नसताना ते धंदा करू शकतो तर आपण का करू शकत नव्हतो? त्याच्यामुळे मी पूर्णपणे शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं आणि पूर्ण माझा फोकस धंद्यावर दिला.
खिशातल्या पैशापेक्षा हृदयामध्ये तुमच्या डेअरिंग पाहिजे, एक आत्मविश्वास पाहिजे.
हो, डेअरिंग पाहिजे. एक सगळ्यात महत्त्वाचा पैशापेक्षा की आत्मविश्वास महत्त्वाचा आहे, की आपण हे करू शकतो.
येस येस येस. आणि जो तुम म्हणजे तुम्ही त्या मालकाकडे पाहिलं की अरे ह्याच्याकडे पैसे नाहीत बाबा, तरी हा उभारला, मग आपण का नाही?
तरी उभारला का नाही?
मग स्वतःचा उद्योग केव्हा सुरू केला, ते वर्ष कोणतं?
नंतरच लगेच दोन वर्षाच्या नंतर केलं की नव्याण्णव दोन हजाराच्या आसपास.
अच्छा. एक राजेशजी, एक असं होतं की एक काळ असा होता की शंभर रुपयाला शंभर रुपयाचे वांदे होते, आणि एक काळ असा आला की आता उद्योग सुरू करायचा आहे, तर त्यावेळेला घरून मग विरोध होता का सपोर्ट होता मग?
स्टार्टिंग पहिली दोन नव्याण्णव. होते हो. हो. नाही, घरून प्रत्येक कंटिन्यू प्रत्येक कार्याला सपोर्ट होता, कारण काही नव्हतंच आपल्यापाशी.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळे ही करणं तू लॉस जाशील असं लॉस जाण्यासारखं गमविण्यासारखं आपल्यापाशी काहीच नव्हतं. केलं तर प्रगतीच होईल, नाही तर हायच या लेवलला राहतील, ह्याच्यापेक्षा असं काहीच नव्हतं.
<laughs> होगी तो पुरी जीत या पुरी हार.
हां, हार.
<laughs> निश्चित काही नव्हतंच खरं तर.
कारण गमविण्यासाठी आपल्यापाशी काही नव्हतंच. हां.
आणि मग तुम्ही पुढं चालत गेलात नाही का?
हां, चालेल.
तर ज्यावेळेला उद्योग सुरू करायचा असतो त्यावेळेला काय करतो आपण की मार्केट बघतो आपण की मार्केट कोणतं चांगलं आहे बाबा.
हो, मार्केट. हां.
तर तुमच्या दृष्टीने मार्केट कोणतं होतं मग पुढं?
मला कृषीचं मार्केट चांगलं वाटलं की खेड्याशी आपण खेड्यातले माणसं असल्यामुळं खेड्यातल्या निगडीत धंदा असतो, त्याच्यामुळं ह्याच्यात आपल्याला चांगला फायदा होईल.
अच्छा. धानोरा बुद्रुक हे तुमचं मूळ गाव, याच गावात तुम्ही उद्योगाला सुरुवात केली.
धानोरा बुद्रुक मुळगाव. सुरुवात केली.
अ, काय असं सांगा की अ, ज्यावेळेला आपल्या माणसामध्ये उद्योग सुरू होतो त्यावेळेला आपल्या माणसांना आपण आपलेच वाटतो, परंतु पैशाच्या बाबतीमध्ये, व्यवहाराच्या बाबतीमध्ये थोडं जरा लांब, म्हणजे काही वे- काही वेळेला या ठिकाणी लॉस होण्याची शक्यता असते.
हां. नाही, आपल्या माणसानंच आपल्या माणसाला अडचणीत आजपर्यंत आणलेलं आहे आणि आपलेच माणसं आपल्याला अडचणीत आणतात.
<laughs>
बाहेरचे लोक भरपूर सपोर्ट करतात.
मला असं वाटतं की आपल्या माणसाने आपल्या माणसाची काळजी घेतली पाहिजे नाही का?
हां, घेतली पाहिजे पण घेत नाहीत.
बरं, गावामध्ये या ठिकाणी उद्योगाला सुरुवात केली तर काय नेमका म्हणजे किती वर्ष उद्योग केला कृषीचा, त्याच्यातनं रिस्पॉन्स काय आला नेमका, काय नेमकं चेंज झालं ते सांगा.
गावात नव्याण्णवपासून नव्याण्णव दोन हजारपासून व्यवसाय चालू केला. तर मग चार पाच सहापर्यंत होतं. दोन हजार सहापर्यंत खा कृषीचं दुकान होतं आणि धंदा एकदम झिरोतून चालू केला. तरी पण एकदम चांगलं केलं. जागा घेतली स्वतःच्या मालकीची, विकत जागा घेतली, ती बांधकाम करून घेतलं स्वतः आणि भरपूर सहकार्य केलं. पण इतर लोकांनी सहकार्य केलं, जी आपल्या घरचे नाते गोत्यातले लोकांनी भरपूर अडचणी आणल्या आणि ही अजून कसा दिवस येईल हे बघितलं जवळच्या लोकांनी.
अच्छा.
पण बाहेरच्या इतर लोकांनी, जी गावातले इतर समाज आहे की मोलमजुरी करणारा गरीब समाज, चार दोन एकरवाला, छोटे छोटे शेतकरी, त्यांनी भरपूर सहकार्य केले की ही पोरगं काहीतरी करण्यासारखं गरीब आहे, चांगलं आहे, त्याला सहकार्य करा म्हणून गावातल्या भरपूर लोकांनी सहकार्य केलं. नंतर नंतर हळूहळू खेड्यातले धंदा असल्यामुळं, खेड्यात लोकांना उत्पन्न नियमित असल्यामुळं, लोकांना उत्पन्नाचे पैसे व्यवस्थित येत नसल्यामुळं उधारी पाधारी अडकू लागली. त्याच्यामुळं ते गावात काही धंदा करणं शक्य झालं नाही.
बऱ्याच वेळा काय असतं की आपल्याच लोकांचं सहकार्य लाभलं नाही तर मग वेदना जास्त होते, दुःख होतं नाही का?
हं. हं. हो ना, हो ना, दुःख जास्त होतं.
आणि जनरली होतं आपल्या समाजामध्ये की आपलीच माणसं आपल्याबरोबर नसतात नाही का?
नसतात नसतात.
खरं तर एक फार मोठं दुःख आहे खरं तर हे. असो सर, कृषी उद्योगामध्ये त्या दुकानामध्ये दोन हजार सहापर्यंत अगदी बऱ्यापैकी तुम्ही तिथं स्थिरावला होतात.
हां.
मग काय कारण ठरलं की उद्योग बंद करावा हा आणि मग दुसरं दुसरं काहीतरी नवीन आपण शोधावं असं?
सर, त्याच्यात काय होईल की नवीन अशी प्रगती काहीच होईना झाली की जो जेमतेम जेवढं वर्ष धंदा होईल, जेवढं इन्कम राहील तेवढं ही उधारीमध्ये जिरायला लागलं.
म्हणजे प्रोग्रेस काहीच नव्हता.
हां, प्रोग्रेस काहीच नाही. दरवर्षी मस्त राहा.
खा प्या आणि मस्त राहा आपलं. <laughs> हां हां.
दरवर्षी हिशोब जर केल्याच्या नंतर की असं शिल्लक उत्पन्न काहीच दिसेना झालं. त्याच्यामुळं आपल्याला वाटायला की आपल्याला ही छोटा एरिया छोटा आहे की ह्या एरियात आपण प्रगती करू शकत नाही. त्याच्यामुळं पर्यायी व्यवसाय हुडकिले. काही दिवस कारखान्यावर ऊसाचा धंदा केला ट्रॅक्टर लावून.
अच्छा.
दोन ट्रॅक्टर कारखान्याला आपले साई शुगरला ट्रॅक्टर असल्यामुळे दोन ट्रॅक्टर आपण चालविले. त्याच्यात बी काही एवढं काही विशेष प्रोग्रेस वाटला नाही. त्याच्यामुळं असा विषय केला की आपण ह्या धंद्यातले नाहीच, आपण वाहन उद्योगातले नाहोत, आपण ही व्यवसाय बदलायच पाहिजे आणि आपण पहिल्या व्यवसायाकडे कुठेतरी वळलं पाहिजे.
भूमिका बदलणं खरं तर एक आव्हान असतं नाही का?
हं, हं. हा हो ना.
अगदी एक उद्योग बंद करायचा आणि दुसरा सुरू करायचा तर एक चॅलेंज असते खरं तर.
सुरू करायचं.
तर अगदी ट्रॅक्टर घेतले आणि मग ते कारखान्याला लावले, ते ते किती वर्ष केलं?
हं. ट्रॅक्टर एक चार ते पाच वर्ष केले सर.
चार ते पाच वर्ष. मग तिथं खूप
एक अकरा बारापर्यंत केलं सर ट्रॅक्टर.
ट्रॅक्टरच्या व्यवसायामध्ये असं मला वाटतं की त्याला खूप कष्ट लागतात नाही का? ते सहज नाही, कारण कधी डिझेल संपेल, कुठे ट्रॅक्टर उभारल, तर ते दिवस कसे होते नेमके ते?
कष्ट झालं. हो ना. हां, काही सांगता येत नाही. हां. नाही, भरपूर वाईट दिवस होते. रात्री बाराला एकला लेबरचे फोन यायचे, ड्रायव्हरचे फोन यायचे, ट्रॉली इकडं पलटी झाली, ट्रॅक्टर पलटी झालं, ही संपलं, लेबर पळून गेले, पैसे बुडवून गेले, कामालाच येईना झाले. कधी का लेबर चांगले मिळाले तर कारखाना व्यवस्थित चालायचा नाही. कारखाना व्यवस्थित चालला तर लेबर चांगले नसायचे, लेबर चांगले असले तर वाहनानं कधी साथ दिली नाही.
अच्छा.
त्याच्यामुळं वर्षाच्या नंतर शेवटी जमतेम जशाच तसंच ते, जसं की आपण खाताबियाचं दुकान गावाकडे चालविलं, त्याच्यात प्रॉफिट मार्जिन जास्त काही राहिलं नसल्यामुळे ह्या बी धंद्यात सेम तीच कंडिशन होईल आणि कष्ट भरपूर होईल की रात्री बाराला एकला दोनला ज्यावेळेस फोन येईल त्यावेळेस जावं लागायला, करावं लागायला. त्यांच्यानंतर एक लक्षात आलं की बाबा नको आपल्याला, कष्टाशिवाय तर कधीच पर्याय नाही.
कष्टाशिवाय पर्याय नाही. पण तुम्ही सहा सहा वर्षाला उद्योग बद बदलला करतात नाही का?
बदलला बदलला बदलला.
अगदी प्रत्येक वेळी एकच होतं फक्त की खायचं प्यायचं भागायचं आपलं, पण बाकी जो काही प्रॉफिट आहे जास्तीचा तो काय भेटला नाही.
हां, बागायचं. हां हां, प्रॉपर जास्त मिळेना झालं आणि शेवटी एक विचार केला की आपण जर शेवटी इथं राहिलो तर आपली भविष्यात लेकराची बी प्रगती होणार नाही.
येस.
तर आपण गाव सोडलं तर धंदा ठीक आहे, कमी होईल जास्त होईल, की कमीत कमी लेकराला शिक्षण चांगलं मिळेल, बाहेरचे ट्युशन मिळतील, की खेड्यात पहिले ट्युशन नव्हते, शाळा व्यवस्थित नव्हत्या, त्याच्यामुळे लेकरासाठी समजा गाव सोडायचा विचार केला. त्याच्यामुळं आपण बारा दोन हजार बारामध्ये गाव सोडलं.
प्रत्येक वेळी उद्योगाचा तुम्ही चेहरा बदलून टाकला, इमेज चेंज केली.
हो, चेहरा हो, मी चेंज केली.
कधी ट्रॅक्टर आलं आयुष्यामध्ये तर कधी कृषीचं दुकान, आणि मध्यंतरच्या काळामध्ये परत तुम्ही ते गॅसचं पण सुरू केलं होतं.
करशी आला बिल्डिंग, हो गॅसचं चालू केलं.
ते ते सांगा जरा काय नेमकं गॅसचं.
हे समजा दोन हजार बारामध्ये की आमच्या गावाकडल्या साईडला गोर खेडेगावात लोकांमध्ये अंबाजोगाईची आनंद गॅस एजन्सी होती, पण तिकडले कनेक्शन सहा महिने, एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष वेटिंग असल्यामुळे आम्हाला माहिती झालं की रेणापूरला आपल्या पाहुण्याचे जवळपास एजन्सी नवीन ओपनिंग झालेली आहे, ते चांगले सहकार्य करणारे लोक आहेत, म्हणून एक एक भेट दिली आम्ही किंवा सर आम्ही असं असं धंदा करतो, असं इथून प पहिलं केलेलं आहे, आमची इच्छा आहे किंवा तुमचे कनेक्शन तिकडे चालून एखादा पॉईंट छोटासा पॉईंट चालून करावं.
अच्छा. येस.
ठीक आहे म्हणजे तुम्ही करत असाल तर आम्ही सहकार्य करू. आणि एक सुरुवातीला त्यांनी आपल्याला एक दहा टक्के बुकिंग ॲडव्हान्स म्हणून दिले आणि तिथून व्यवसाय चालू केला. ती कमीत कमी आपण तीन ते चार हजार कनेक्शन तयार केले. असं करीत करीत माझ्याकडून नाही मी म्हणत तरी पंधरा वीस हजार कनेक्शन झाले गॅसचे. आणि सेपरेट स्वतःनी त्यांनी मालकांनी मला एक गाडी दिली आणि गाडी मी जवळपास पंधरा वीस गावात मी स्वतः गॅस वाटप केले. जवळपास अकरा दहा अकरापासून पंधरा सोळा सतरा जवळपास आठ हां अठरापर्यंत गॅस वाटप.
त्या काळामध्ये गॅस वाटपाचं जे काम आहे स्वतः तुम्ही करायचं का मग ड्रायव्हर होता मग?
नाही, ड्रायव्हर लावून कर, कारण माझ्या मागं बिल्डिंग मटेरियलचं दुकान मी तेरा चौदाला चालू केलं आणि गावाकडे बी ट्रॅक्टर चालू असल्यामुळे चौकडं फिरणं होत नसल्यामुळे प्रत्येक ठिकाणी माणसं लावूनच काम करीत होतो.
अच्छा. अच्छा. श्री सिद्धेश्वर ट्रेडर्सची अंबाजोगाईमध्ये इथे उभारणी का करावीशी वाटले, याला कोणी मार्गदर्शन केलं आणि मग नेमका इथला प्रवास काय ते सांगा आता, कारण इथला प्रवास जो आहे तो अगदी खूप चांगला आहे तुमचा.
नाही, इथला प्रवास ॲक्सिडेंटली आहे की आपण ज्यावेळेस ह्या धंद्यात उतरायचं ठरविलं त्यावेळेस आपण कारखान्यावर जागा घेतली होती अंबासाखरवर, तिथंच आपण व्यवसाय चालू केला.
अच्छा.
आणि व्यवसाय चालू केल्याच्यानंतर ती असं एरिया होता की तिथं समजा आजपर्यंत कोणी धंद्याला लोक आलेले, ते धंदा कसलाच कोणी सिद्ध करू शकले नाही. तर ज्यावेळेस आपण कारखान्यावर ओपनिंग केली धंद्याची, ते ओपनिंग केल्याच्यानंतर तिथं लोक जेवढे कार्यक्रमाला आले तेवढे लोक म्हणाले की ही यानं दुकान टाकलं, एक वर्षात ही पत्र सध्या विकून निघून जाईल गावाकडं.
म्हणजे लोकांना वाटलं पण नाही ही चलन म्हणून.
कारण हां विश्वास नव्हता हां चलोन म्हणून. पण माझ्या एक मनात होतं की लोक असे का बोलतात, मी शंभर टक्के ह्या एरियात सध्या सक्सेस करू शकतो, माझ्या तेवढी ताकद आहे.
Yes yes.
आणि मी खरोखरच की दोन ते तीन वर्षात की माझ्याकडं महाराष्ट्र हेड, मराठवाडा हेड हे माझं दुकान पाहण्यासाठी अंबासाखरवर लोक आले की अंबाजोगाईत एवढे दुकान असताना ही दुकानदार विकतो कसा आणि धंदा कसा एवढा फास्ट धंदा करतो कसा, हे बघण्यासाठी माझ्यापाशी तिथं आले. आणि योगायोग असं झालं की लातूर रोड आणि ही बीड रोड रुंदीकरण झाल्यामुळे माझी जागा रोडमध्ये गेली आंबा दुकानाची जागा.
हं, हं.
ती जागा गेल्यामुळे योगायोगानं मला जागा नसल्यामुळे आता लोकांना वाटायला की आता हे दुकान सोडून गावाकडे जातो. तरी पण मी संघर्षातून कष्ट करून ही पर्यायी जागा निवडली, ही जागा विकत घेतली. त्याला पुन्हा इकडून तिकडून बँकेचं लोन करून ही जागा बांधकाम करून मी एक कमीत कमी दहा महिन्यात दुकान चालू केलं. इथं कंप्लीट दहा महिन्यात ही वस्तू उभा करून दहाव्या महिन्यात दुकान वास्तुशांती करून चालू केलं.
राजेशजी, खेड्यापाड्यामध्ये उद्योग उभा करणं सोपं असतंय, जागा लवकर मिळते, भाडं कमी असतंय.
हां हो ना. हो.
पण शहरामध्ये जेव्हा आपण पाय ठेवतो तेव्हा दहा वेळा विचार करावा होते.
नाही नाही, दहा वेळेस नाही, लय वेळेस, शंभर वेळेस विचार करायची पाळी आणली.
<laughs>
कारण खेड्यातले आपण असल्यामुळं, प्रॉपर इथं प्रस्थापित लोक दुकानदार पहिले असल्यामुळं त्यांनी भरपूर मला अडचणी आणल्या.
हां, हां. अच्छा.
भरपूर प्रयत्न केला की हे दुकान बंद व्हावं, चालू नये.
अच्छा.
की समजा पहिलं कसं होतं, सिमेंटाची एक गाडी जर आली सहाशे पोत्याची तर पहिलं दोन दुकानात तीन दुकानात भरून येत होती.
अच्छा.
पण ह्या बाकीच्या दुकानदारांनी लोकांनी मला सांगितलं की एक गाडी त्या त्या दुकानदारासोबत आमची गाडी लावायची नाही.
हं.
हां, सगळे अंबाजोगाई प्रॉपर पूर्ण दुकानदाराचा विरोध झाला. विरोधामधून माझा भरपूर फायदा झाला की एखादा गिऱ्हाईक जर येत असेल किंवा मला एवढं ही वस्तू एवढ्या एवढ्या पैशाने पाहिजे, तर ती म्हणजे नाही नाही ते दुकानात ज- जाते तर मग मग जा, तुम्हाला ते सिद्धेश्वरमध्ये एवढ्याने मिळत असेल तुम्ही तिथंच जा, असं म्हणून ह्याच दुकानदार लोकांनी माझा प्रचार भरपूर केला.
वा. <laughs> अच्छा.
आणि ह्यांनी जेवढा विरोध केला तेवढा माझा भरपूर फायदा झाला की ज्या अर्थी अर्थी ज्या दुकानदाराला माहीत बी नव्हतं दुकान गिरायकाला की सिद्धेश्वर ट्रेडर्स कुठं आहे आणि काय आहे, ज्या अर्थी प्रत्येक दुकानदाराच्या नावात तोंडात येईल की सिद्धेश्वर ट्रेडर्सला जा मग तिथं तुला कमी मिळेल. त्या लोकांनीच मला सहकार्य केलं, असं इनडायरेक्ट सहकार्य केलं असं म्हणायचं. आणि त्यांचे त्यांचे उपकार आपल्यावर आहेत.
जलने वालों की दुआ.
हां, त्यांनी भरपूर म्हणायचं की चार दिवस राहणार नाही, पळून जाईल, दुकान घेऊन जाईल.
हां, हां, हां.
पण त्यांचे एवढे सहकार्य राहील की जेवढा त्यांनी विरोध केला तेवढं तेवढं माझी प्रगती होत गेली.
राजेशजी पांडे या व्यक्तीचा पाडाव करण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले.
हां. प्रयत्न केले केले.
<chuckles> पहिल्यापासूनच लोकांना वाटत होतं की चलू नये, बंद पडावं, आणि मग ज्या ज्या वेळेला हे लोकांना वाटायचं तुमच्या पण ते लक्षात आलं असेल, मग तुम्हाला काय वाटायचं नेमकं?
हो ना. हा हा. हो ना. नाही, असं काहीच नाही होतं. त्यांना बी वाटलं तरी की आपल्याला एक असं समाधान होतं की आपण आपले काही समजा अपेक्षा लई मोठ्या नव्हत्या की मला एवढी प्रगती करायची, समजा एवढं इथं ही काय व्हायला पाहिजे एवढं आपलं हॉटेल जमतेम आपलं भागलं बी, आपलं परपंच भागला तरी आपल्याला आपण इथून हलणार नव्हतो. किती बी संघर्ष झाला, किती बी अडचणी आल्या, आपल्याला कमी बी धंदा चालला तरी आपण ही पॉईंट सोडणार नव्हतो.
वा.
आणि असंच चालू झाल्यामुळं लोकांचा भरपूर रिस्पॉन्स इथं अंबाजोगाईत सगळ्यात जास्त मिळाला. आणि सगळ्यात एकदम अंबाजोगाईच्या बाहेर असलं तरी बी पूर्ण अंबाजोगाईचं दुकानातलं गिऱ्हाईक, अंबाजोगाई एरियातलं गिऱ्हाईक, परिसरातलं गिऱ्हाईक, लोकांनी भरपूर सहकार्य केलं, साथ दिली.
अंबाजोगाईलाच अगदी लागून असलं मोरेवाडी आणि मोरवाडी मोरेवाडीतील पाणी टाकी म्हणजे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज चौक, त्या चौकापासून अगदी हाकेच्या अंतरावर म्हणजे अगदी लातूर रोडला नाही का, हे श्री सिद्धेश्वर ट्रेडर्स आहे आपलं.
चौक. हां हां, लातूर रोडला.
तर या श्री सिद्धेश्वर ट्रेडर्समध्ये काय काय मिळतं नेमकं आपलं?
श्री सिद्धेश्वर ट्रेडर्समध्ये असं आहे की बांधकामाला ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला नारळ फोडलं तिथून तुमची बिल्डिंग फायनल होईपर्यंत पूर्ण मटेरियल मिळतं.
अच्छा. म्हणजे
तुमचं जसं की तुमचं वीट असेल, तुमचं ते कॉन्क्रिटिंग काम असेल, तुम्हाला प्लंबिंग पुन्हा प्लंबिंग मटेरियल लागतं आहे, जी काय बिल्डिंगला आवश्यक मटेरियल गोष्ट लागतात हे वाळू आणि विकोशाने सोडलं, हां हां तिथून रेबिंग कापीपर्यंत आपण सगळं देऊ शकतो.
एकूणच काय की बांधकाम बांधकाम सुरू करताना नारळ फोडलं की अगदी रेबिन कापेपर्यंतच. <laughs> छान छान. तर काय आता एक विचारावंसं वाटतं की लोक काय म्हणले याहीपेक्षा आजची काय परिस्थिती हो तुमच्या?
आजची भरपूर परिस्थिती आहे. ती जे लोक आपल्याला म्हणत होते की ह्यांना देऊ नका, तीच लोकं म्हणतात की पांडे साहेबाकडून मला एखादी गाडी द्या, पांडे साहेब देत असले तर द्या.
येस. वा,
ज्यावेळेस मला साहेब म्हणतात किंवा तुम्हाला पांडे साहेब जे तुम्हाला लोक त्रास देत होते तीच लोक आज म्हणते तुमच्याकडून काही सहकार्य होईल का? मी शंभर टक्के सहकार्य केलं सर, प्रत्येक दुकानदाराला सहकार्य केलं आणि अजून बी करीत आहे.
छान. दिवस दिवस पालटायला वेळ लागत नाही, फक्त नीतिमत्ता चांगली पाहिजे.
वेळ नीतिमत्ता चांगली पाहिजे आणि कष्ट करण्याची ताकद पाहिजे, लोकांचा विश्वास संपादन केलं पाहिजे.
राजेशजी, एक विचारावंसं वाटतं की या यशाचं श्रेय इथपर्यंत आपण कोणाला देऊ इच्छिता? म्हणजे कुणामुळे हे यश भेटलं असं तुम्हाला?
माझ्या आईमुळे भेटलं.
आईमुळे.
आईच्या कष्ट, इमानदारीचे कष्ट होते आणि तिनं प्रत्येक वेळेस सांगितलं की काही झालं तर आपली इमानदारी सोडायची नाही, कुणाला फसवा फसवी करायची नाही, लबाडी करायची नाही, कुणाला धोका द्यायचा नाही, जेवढं होईल तेवढं करीत राहायचं, जे जे करीत राहायचं ते ते होत राहील, करीत राहावं.
आणि तुम्ही ते केलं खरं तर. वा.
अशी कुठलीच अपेक्षा नाही धरता करीत राहिला मग आणि होत राहिलं.
पाहिलं आपण की यशोगाथा यश सहज मिळत नाही हो, फार कष्ट असतात. अगदी असं वाटतं की लोकांना हा संपला आता, पण असं म्हणतात की ज्याच्यामध्ये जिद्द आहे, चिकाटी आहे, तो कधीच केव्हाच संपत नाही. कारण जी व्यक्ती पुढं जाणार असते, जिद्दी असते, ती एक दिवस आपल्या ठिकाणावर जातेच. ही यशोगाथा आहे श्री सिद्धेश्वर ट्रेडर्सचे संचालक मालक श्रीमान राजेश प्रतापराव पांडे यांची. सर, एवढंच सांगेल की तुमच्या मनामध्ये पुढचे जे काही नेक्स्ट प्लॅन आहेत ते सुद्धा सक्सेस होत, यासाठी तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ही तुम्हाला यशोगाथा आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.